टाईप 2 डायबिटिक पेशंटमध्ये आपण बऱ्याच वेळा बघतो की त्यांचा अचानकपणे मसल लॉस व्हायला लागतो, त्यांचा अचानकपणे वेट लॉस व्हायला लागतो. तसं होण्यामागची जी एटिओपॅथॉलॉजी आहे, म्हणजेच त्याच्या मागचं सायंटिफिक कारण काय आहे, हे जाणून घेऊया आपण. आपल्याला टाईप 2 डायबिटीस आहे याचाच अर्थ आपल्याला इन्सुलिन रेजिस्टन्स डेव्हलप झालेला आहे. आपल्या ब्लडमधल्या ग्लुकोजला आपल्या मसल्समध्ये, आपल्या लिव्हरमध्ये आणि इतर ऑर्गन्समध्ये कॅरी करण्याचं काम हे इन्सुलिन करत असतो. मात्र जर आपल्या मसल्सला इन्सुलिन रेजिस्टन्स डेव्हलप झाला असेल, तर आपल्या ब्लडमधल्या शुगर, ग्लुकोज पुरेशा प्रमाणात आपल्या मसलमध्ये डिपॉझिट होऊ शकत नाही. आणि आपल्या मसलला स्वतःला जिवंत ठेवण्यासाठी सगळ्यात महत्वाच्या ज्या दोन गोष्टी असतात, एक तर प्रोटीन आणि दुसरं म्हणजे ग्लुकोज, या दोन गोष्टींची गरज असते. आणि टाईप 2 डायबिटीसमध्ये आपल्या ब्लडमधल्या ग्लुकोज आपल्या मसलमध्ये पुरेशा प्रमाणात पोचू शकत नाही आणि त्याच्यामुळं मसल स्वतःचा मास जे आहे, मसल मास स्वतःच रिटेन करू शकत नाही. मसल त्याची साईज कमी व्हायला लागते, तो मसल बर्न व्हायला लागतो आणि त्याच्यामुळेच तुमचा रॅपिड वेट लॉस व्हायला लागतो, तुमचा मसल लॉस व्हायला लागतो. त्यामुळेच तुमच्या शुगर लेवल कंट्रोल करण्यासाठी मेडिसिन्स आणि त्याचबरोबर स्ट्रेंथ ट्रेनिंग वर्कआउट, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या मसल्सला चॅलेंज कराल अशा प्रकारचे वर्कआउट आणि त्या वर्कआउटला सपोर्ट करणार एक बॅलन्स डाएट घेणं गरजेचं आहे, ज्याच्यातून तुम्ही हळूहळू तुमचा मसल गेन करायला सुरुवात कराल, तुमचा मसल लॉस तुम्ही रोखू शकाल.